की जर तुम्ही मराठी फिल्ममध्ये फिल्म बनवली तर मराठी माणसं असतात, आपल्याला मराठी माणसांशी लगेच कनेक्ट होता येतं. आपण जर म्हणलो की हिंदीमध्ये फिल्म बनवायची का इंग्लिशमध्ये, तर ही फिल्म कुठं आपल्याला पाठवायची असताना किंवा असे लोक आपल्याला हायर करायचे असतात, हिंदी ॲक्टर्स असतात, इंग्लिश ॲक्टर्स असतात, तर आपल्याला बोल ती फिल्म बनवत असताना किंवा ती बनवून झाल्यानंतर कुठं पोचवायची असतात, कुठं रिलीज करायची असेल, ओ टी टी प्लॅटफॉर्म असेल तिथं रिलीज करायची असेल, तर तिथं जाऊन त्या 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 भाषेत बोलता आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एक हिंदी फिल्म बनवली तर तुम्ही नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉनमध्ये च्या ऑफिसमध्ये जाऊन मराठीत नाही बोलू शकत, तिथं तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदीमध्येच बोलावं लागेल की आमची फिल्म का स्पेशल आहे. तर एवढं जमत असेल तुम्हाला तर मग नक्कीच हिंदी किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही फिल्म बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे ना. जर नसन, जर तुम्हाला हे गोष्ट आवडत असेल, अवघड वाटत असेल तर तुम्ही मराठीमध्ये केलेलीच फिल्म चांगली आहे. कारण मराठीमध्ये तुम्हाला कनेक्ट लगेच होता येतं. म्हणजे तुम्हाला एक मोठा सेलिब्रिटी घ्यायचा असेल फिल्ममध्ये तर तुम्ही जाऊन बोलू शकता, ऑनेस्टली बोलू शकता की सर आमची अशी अशी फिल्म आहे, छोटी फिल्म आहे, आम्ही एवढं एवढं पे करू शकतो, असं बोलू शकता. ती लोकं होतात लगेच कनेक्ट. तुम्ही जर त्यांना विश्वासात घेऊन जर बोलला आणि त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज आमच्या फिल्ममध्ये काम करा, छोटा रोल आहे, तर ती लोकं तयार होतील. पण तेच जर तुम्ही हिंदीमध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न केला तर सगळ्यात आधी हिंदीच्या लोकांशी तुम्ही कनेक्ट होणार नाही. आणि मराठीचं एक वैशिष्ट्य असं आहे की मराठीचे जे सेलिब्रिटीज आहेत बरेच फेसबुकवर पण सापडतात. म्हणजे हिंदीचे सेलिब्रिटीज असतात त्यांचं फेक अकाउंट्स मोस्टली सापडतं, पण मराठीचं असतं की ते लोकं लगेच सापडतात. तुम्हाला फक्त नाव सर्च करा तुम्हाला कोण पाहिजे, आणि ती लोकं लगेच फेसबुकवर अवेलेबल आहेत. नाव सर्च करा की समीर चौगुले किंवा प्रभाकर मोरे मोरे हे सगळे लोकं फेसबुकवर आहेत. तुम्ही फक्त